सांगू का, Laapataa Ladies सिनेमाचे महिनाभरापूर्वी आलेले ट्रेलर बघून मला हा आमिर खान सारख्या अतिशय चोखंदळ माणसाची निर्मिती आणि त्याची पत्नी किरण रावचं दिग्दर्शन असलेला सिनेमा कसा काय असू शकतो हा प्रश्न पडला होता. म्हणजे खूपच साधारण कथानक, सर्वच नवखी मंडळी, काही हलके फुलके विनोदी पंचेस आणि सर्व दृश्य बघून आमिर आणि किरण यात काहीही नाविन्य देऊ शकणार नाही असा समज मी करून थिएटरमध्ये शिरलो. सिनेमा केवळ 2 तासाचा, इंटरव्हल झाली आणि आपला अंदाज खरा ठरतोय च्या आविर्भावात मनातल्या मनात स्वतःचीच तारीफ करत बसलो होतो. मग सुरू झाला इंटरव्हल नंतरचा सिनेमा. मग काय झालं, सणसणीत थोबाडीत बसली माझ्या. तू काय स्वतःला सिनेमाचा एक्सपर्ट समजतो असा कानाखाली आवाज काढला आमिर आणि किरणने. कसं ते सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी थोडक्यात, अगदी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे Laapataa Ladies या सिनेमाचा. बोलूया मित्रांनो, कथानक काय आहे हे जर तुम्ही चित्रपटाचे ट्रेलर बघितले असेल किंवा जर आता बघितले तर तुमच्या सहज लक्षात येईल. हा कथानकाचा जो पिरियड आहे तो साधारण 20-22 वर्षांपूर्वीचा आहे, म्हणजे 2001 हे साल. एका छोट्याशा गावात लग्न झालंय दीपक, जी भूमिका स्पर्श श्रीवास्तव या अभिनेत्याने केली आहे. तर दीपक आणि फूलची भूमिका केली आहे नितांशी गोयल या अभिनेत्रीने. तर या छोट्याशा गावात लग्न झालंय दीपक आणि फूलचं. अगदी रूढी परंपरांना अनुसरून सासरी येणाऱ्या फूलने ओढलाय स्वतःच्या चेहऱ्यावर घुंगट, जो काढण्याची तिला परवानगी नाही. ज्या ट्रेनमध्ये बसून दीपक आणि फूल घरी परत येत असतात त्यांच्याच डब्यात जवळपास 3 नव्याने लग्न झालेली जोडपी असतात. आता यातल्या सर्वच दुल्हन तसंच घोंगट ओढके असतात. यातले एक जोडपे आहे प्रदीप, जी भूमिका भास्कर झा या नवोदित अभिनेत्यांनी केले. एक जोडपे आहे प्रदीप आणि जया यांचे, जयाची भूमिका प्रतिभा रांटा या नवोदित अभिनेत्रीने केली आहे. आता या ओढलेल्या घुंगटने होतं असं की दीपक चुकून हात धरून घरी आणतो जियाला, जी प्रदीपची बायको आहे, आणि फूलला म्हणजे दीपकच्या बायकोला लागते झोप. ती लागलेली झोप उतरते पुढच्या काही स्टेशन्सच्या नंतर. आता या झालेल्या प्रकाराची दोन्ही बाजूने पोलीस कंप्लेंटही होते, ज्याचा शोध घेत असतात इन्स्पेक्टर मनोहर, जी भूमिका रवी किशन या अभिनेत्याने केली आहे. मग फूल आणि जयाचा शोध कसा लागतो हा पुढचा कथाभाग. मित्रांनो, मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे अतिशय साधं कथानक आणि ते सांगण्याची पद्धत अगदी सहज आणि सोपी असल्याने अगदी इंटरव्हल पॉईंट येईपर्यंत आपण काही आउट ऑफ the box बघत आहोत याचा फील काही येत नाही. उलट माझी तर इंटरव्हलला जरा निराशाच झाली. म्हटलं आता काय राहिलं, म्हणजे हा इन्स्पेक्टर आता या दोघींचा शोध लावणार आणि झालं. फक्त जयाचा म्हणजे दीपक जिला चुकून स्वतःच्या घरी घेऊन येतो तिचा दीपकच्या घरातील वावर, बोलणं हे काहीतरी संशयास्पद असल्याचा भास निर्माण होत होता इंटरव्हलपर्यंत. पण असं वाटलं यात आता असून असून काय असणार ना, म्हणजे मी आणि माझ्यासोबत बहुतांश प्रेक्षक वर्गासाठी दिग्दर्शक kiran rao आणि कथाकार बिप्लब गोस्वामी यांनी हेच मोठं सरप्राईज ठेवले आहे, जे इंटरव्हलच्या नंतर समोर येते. आणि जयाची खरी स्टोरी जेव्हा कळते ना, तर तुम्हाला अगदी कथानक जे आहे ते तुम्हाला चित्रपटाच्या प्रेमातच पाडतं. मी इथे त्यावर डिटेल बोलणे थोडं स्पॉयलर ठरेल, म्हणून जास्त काही सांगण्याच्या भानगडीत मी नाही पडणार. मित्रांनो, कथाकार बिप्लब गोस्वामी सोबत मी इथे आवर्जून एका व्यक्तीची मनापासून तारीफ करेन, ती आहे स्नेहा देसाई. स्नेहाने चित्रपटाची स्क्रिप्ट म्हणजे पटकथा आणि डायलॉग म्हणजे संवाद लिहिले आहे. आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे इतक्या छोट्या छोट्या आणि साध्या सहज वाटणाऱ्या प्रसंगांमधून स्नेहाने इतका काही सुंदर संदेश दिला आहे की क्या कहने. तिने लिहिलेले संवाद या चित्रपटाचा खरा विनर आहे असे मी म्हणेन. अर्थातच किरण रावचे प्रगल्भ असं दिग्दर्शन तर आहेच, आणि पटकथा आणि संवाद हे दोन पिलर्स आहेत ज्या इतक्या साधारण कथेला खूप मोठ्या उंचीवर घेऊन जातात. आणि हे सर्व कुठेही ओव्हर the top न होऊ देता केलं गेलं. म्हणजे अगदी शांतपणे, म्हणजे रूढी परंपरेत अडकलेल्या स्त्री मनाची होणारी घुसमट ही मांडत असताना कथाकाराने आणि दिग्दर्शकाने कुठलेही सीन्स अगदी लाऊड किंवा आरडाओरडा न करता त्यावर शांतपणे वरवंटा चालवला आहे. वरवंटा, तो वरवंटा इतका काही परिणामकारक आहे की कथानक सरळ तुमच्या मनाला येऊन भिडतं. खास करून जया हे पात्र अगदी लाजवाब पद्धतीने लिहिलं गेलंय आणि फूलचं पात्रसुद्धा. पण अरेच्या बोलण्याच्या नादात मी कथानकाची थीम काय आहे याचं स्पॉयलर दिलंच की तुम्हाला. जाऊ दे, आता सांगितलंच आहे तर एका वाक्यात सांगतो. Laapataa Ladies म्हणजे कथेतील हरवलेल्या स्त्री पात्रांचा शोध नसून त्यांच्या हरवलेल्या अस्तित्वाचा शोध आहे मित्रांनो. बस, आता यापुढे काही नाही सांगणार. aamir khan प्रोडक्शन्स असल्यावर इतर तांत्रिक बाबतीबद्दल मी काही जास्त बोलणं योग्य ठरणार नाही. म्हणजे सिनेमॅटोग्राफी असेल, एडिटिंग असेल, बॅकग्राऊंड म्युझिक असेल, कॉस्च्युम डिझायनिंग असेल, खास करून तो पिरियड तेव्हाचा मेकअप आणि प्रोडक्शन डिझायनिंग असेल, या सर्वच बाबतीत चित्रपट उजवा आहे. केवळ 2च तासांची लांबी आहे चित्रपटाची आणि ही अत्यंत जमेची बाजू आहे. चित्रपटाची गीते अर्थपूर्ण आहेत, म्हणजे कथेला अनुसरून लिहिलेली गीते आहेत आणि अर्थपूर्ण आहेत आणि त्याला दिलेले राम संपत यांचं संगीतसुद्धा श्रवणीय आहे. अभिनयाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास मी सर्वप्रथम नाव घेईल रवी किशन या अभिनेत्याचं. हो, म्हणजे कथेचे नायक नायिका यांच्या आधी मी रवी किशनचं नाव घेईन. रवी किशनने साकारलेला पोलीस इन्स्पेक्टर एकदम फर्स्ट रेट आहे. खूप दिवसांनी रवी किशनचा इतका बढिया परफॉर्मन्स बघायला मिळाला आहे. रवी किशन नंतर नंबर येतो जया आणि फुल हे दोन प्रमुख पात्र साकारणाऱ्या दोघी जणी, ज्या दोघीही न्यू कमर आहेत, पण त्यांचा अभिनय बघून तुम्ही थक्क व्हाल. प्रतिभा रांटा आणि नितांशी गोयल ही या दोघींची नावं आणि या दोघींनीही अप्रतिम अभिनय केला आहे. नव्हे तर मी तर म्हणेल नवोदित असल्याने हा अभिनय दिग्दर्शक kiran rao यांनी त्यांच्याकडनं काढून घेतला आहे. त्यांच्यातला उत्तम असा ॲक्टर किरण रावनी नेमका हेरलाय आणि तो बाहेर काढलाय असं मी म्हणेन. फूलचा नवरा जो झालाय, जी भूमिका म्हणजे कथेचा मुख्य नायक दीपक, याच्या भूमिकेत आहे स्पर्श श्रीवास्तव, हा सुद्धा डेब्यू करतोय, नवोदित आहे, याने सुद्धा झकास काम केलंय. इतर सर्वच कलाकारांच्या भूमिका छान जमल्या आहेत. त्यातल्या त्यात छाया कदम जी रेल्वे प्लॅटफॉर्मवर टी स्टॉल चालवत असते ती, आणि गीता अग्रवाल जी दीपकची आई झाली आहे, या दोघींची कामे लक्षवेधी आहेत. तर एकंदरीत असा आहे मित्रांनो Laapataa Ladies. सहज साध्या पद्धतीने हसत खेळत करमणूक करताना नकळतपणे डोळ्यात अश्रूसुद्धा आणणारा, रूढी परंपरांवर शांतपणे ओरखडे ओढणारा आणि तितक्याच शांतपणे एक खूप मोठा संदेश देणारा. आता सगळीच नवोदित मंडळी असल्याने आणि सध्या बाहेर परीक्षांचाही मोसम चालू असल्याने एक उत्तम कलाकृती असूनही चित्रपटगृहात मात्र याला किती प्रतिसाद मिळतो हे नाही सांगता येणार. पण निदान मी म्हणेल जेव्हा केव्हा OTT प्लॅटफॉर्मवर हा चित्रपट येईल तेव्हा तरी ही कलाकृती अजिबात चुकवू नका. अगदी सहकुटुंब परिवाराने सोबत बघावी अशी कलाकृती आहे. आउट ऑफ 5 मी Laapataa Ladiesला देईल 4 स्टार. अवश्य बघा. मित्रांनो, तुम्हाला आमचा Laapataa Ladiesचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही केले नसेल तर आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.